नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज रवा पोह्याचे आपण uttapa करूया. नाश्ताला नवीन रेसिपी किंवा संध्याकाळचा स्वयंपाक करायला कंटाळा आलं तर हा डोसा हा uttapa करून खावा, एकदम टेस्टी आणि मस्त लागतो. एक कप रवा, रेग्युलर रवा आहे, मोठं लहान दोन्ही चालतं. आता हे मोठं रवाच आहे. एक कप रवा, अर्धा कप पोहे मिक्सरला फिरवून घेऊया. स्वच्छ निवडून घ्या, पाकडून निवडून घेतले, मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवून घेतले. ताक ताक घट्ट ताक आहे बघा. एक कप ताक घातले. आता एक कप ताक घालायचं, सगळं मिक्स करायचं. घट्ट ताक आहे हे बघा. दोन कप ताक घातले. ताक पातळ असेल तर बघून घाला. हं, आता माझं ताक घट्ट असल्यामुळे मी दोन कप ताक घातले. अर्धा कप पाणी ताकाच्या भांड्यात घातले, मिक्स केले. छान मिक्स करायचं आणि दोन तास झाकून ठेवायचं. एक दोन तास झाकून ठेव. कांदा एकदम बारीक चिरून घेतले बघा. हिरव्या मिरच्या पण एकदम बारीक चिरायचं आणि कोथिंबीर भरपूर घ्यायचं. अख्खे जिरे अख्खे जिरे घाला, छान लागतं. थोडंसं पाणी घालून ना पीठ पातळ करायचं. थोडंसं पाणी घाला, पीठ घट्टच ठेवायचं, लई पातळ करू नका.
अर्धा पेला पाणी घातले, पेल्याने अर्धा पेला पाणी घातले. चवीनुसार मीठ, थोडंसं साखर घाला. कलर पण छान येतो आणि चवीला पण छान लागतं. आणि एक अर्धा चमचा तेल घाला. तुम्हाला हवं असेल तर वन फोर्थ टीस्पून सोडा घालून घ्या. मी आत्ता सोडा घालणार नाही आहे, कारण ताकात मिक्स केलंय ना, चार तास झालं बघा भिजवून, छान भिजले. चला आता आपण uttapa करूया. हे सगळं मिक्स करून घ्या. ह्याच्यातच जरा हिंग पावडर घातला तरी चालतं, छान लागतं. तुम्हाला आवडत असेल तर टाका हिंग पावडर थोडंसं. गॅस सुरू केले, तवा कडक तापलं. गॅस मोठं करून तवा तापवून घेतला. आता गॅस बारीक केले. डोसा uttapa घालताना गॅस बारीक करायचा. हं? सगळं तेल लावून घ्यायचं. खूप जणांची तक्रार असते बघा, कांदा सगळं निघून पडतं, त्याच्या उत्ताप्यावर घातलेला कांदा निघतं म्हणून. दोनच चमचा पीठ घ्यायचं आणि एकदम पातळ करून घ्यायचं. हे असं पातळ करून घ्यायचं. ओके, हे पहा, आता दुसऱ्यांदा दाखवते तुम्हाला uttapa घातल्यावर. एकदम सोपा आणि झटपट होत होणारा डोसा आहे बघा. काही तयारी करायला लागत नाही. घरात आपल्या रवा असतो, पोहे असतं. पोहे मिक्सरला फिरवायचं, रव्यात मिक्स करायचं, ताक घालायचं आणि झाकून ठेवायचं चार तास. आणि चार तासांनी थोडंसं पाणी घातले, मग कांदा वगैरे चिरून घ्यायचं आणि करायचं. झटपट uttapa होतं आणि एकदम आहे की नाही सोपी रेसिपी.
आता घरचं तूप असतं की नाही, सॉरी घरचं लोणी वापरा. तुमच्याकडे घरचं लोणी नसेल तर बटर वापरा. मी आता हे घरचं लोणी आहे माझ्याकडं, मी लोणीच वापरते. पहिला कडेचं असं सोडून घ्यायचं काठ आणि हळूहळू एक एकदा असं uttapa निघत नाही, काढायला येत नाही की नाही, काय करायचं, हे वरचं टोपण झाकायचं आणि असं उलट करायचं. बघा छान निघतंय. मागची बाजू पण भाजली, मस्त झाले बघा. आणि घालून दाखवते. एक चमचा पीठ घ्यायचं आणि थोडंसं पसरून घ्यायचं, थोडंसं न कळत एक एकच चमचा पीठ घ्यायचं आणि कांदा भरपूर घाला, कांदा, मिरची, कोथिंबीर. ओनियन उत्तापाला ना कांदा किती घालशील तेवढं छान लागते. हे पातळ केलेलं पीठ थोडंसं वर घालून घ्यायचं. बघा जरासुद्धा कांदा निघत नाहीये, छान त्या डोशावर कांदा छान बसतोय. नकळत टाकायचं. आयडिया छान आहे की नाही, नक्की कमेंट्स करून सांगा आयडिया आवडली तर. आणि थोडंसं प्लेन तिखट, प्लेन तिखट नसेल तुमच्याकडे जर काय मेथकूट असेल तर मेथकूट टाका. मेथकूटने पण टेस्ट छान येतं. तिखटाच्या वाटणीचं मेथकूट घालायचं. आता याच्यावर तुम्हाला बटर आवडत असलं तर बटर घाला, घरचं ताजं लोणी घाला, टेस्ट एकदम छान येतं. ताज ताज्या टेस्ट लोणीचं टेस्ट ना मस्त असतं. मी आता घरी लोणीच वापरते बघा. आणि कडेने थोडंसं तेल सोडा, वर पण तेल सोडा. आता आपल्याला दोन्ही बाजू भाजायची आहेत की नाही, तर वर पण थोडंसं तेल सोडायचं. गॅस बारीक करून ठेवला, बारीक करून भाजा म्हणजे छान भाजतं, करपत नाही. भाजलं ते बघा छान भाजलंय. कडेनं पहिला सोडून घ्यायचं, मग हळूहळू मधलं सगळं सोडून घ्यायचं आणि कट करून करायचं. वाव, मस्तच झालंय बघा. गॅस बारीकच ठेवले, गॅस बारीक करूनच भाजा म्हणजे छान. वाव, मस्तच झाले बघा, दोन्ही बाजू छान भाजले.
एकदम टेस्टी uttapa होतात ना. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. महत्त्वाची टीप, तवा कडक तापवून घ्यायचं. तवा कडक तापल्यावर गॅस लहान करायचं. गॅस लहान झाल्यानंतर uttapa घालायचं, कांदा घालायचं आणि गॅस बारीक करूनच दोन्ही बाजू भाजून घ्यायचं. म्हणजे एकदम छान भाजतात, अजिबात करपत नाहीत. खूप टेस्टी आणि मस्त होतं बघा. भूक लागलं झटपट करता येतं. ताक घालून लगेच केलं तरी चालतं, पण मी चार तास भिजवत ठेवलेले. एकदम टेस्टी आणि मस्त झालेत. वाव, मस्त झाले.